संविधानानं प्रत्येकाला दिलेल्या जगण्याच्या हक्काचा विचार अग्रक्रमावर ठेवणं ही सरकारची जबाबदारी असते. त्याचं प्रतिबिंब अर्थसंकल्पातून दिसून आलं पाहिजे. विकसित भारत आणि आता महाराष्ट्र थांबणार नाही याचा अन्वयार्थ अर्थसंकल्पातून दिसला पाहिजे, असा सूर इचलकरंजीतील समाजवादी प्रबोधिनीत झालेल्या चर्चासत्रात उमटला. इचलकरंजीतील समाजवादी प्रबोधिनीत अर्थसंकल्पावर चर्चासत्र आयोजित करण्यात आलं होतं. शशांक बावस्कर, जयकुमार कोले, प्राध्यापक रमेश लवटे, भरमा कांबळे यांनी मतं मांडली. केंद्रीय अर्थसंकल्पावर प्राध्यापक डॉक्टर PS Kamble यांनी मांडणी केली. 2030 सालाचं शाश्वत विकासाचं उद्दिष्ट आणि 2047 सालाचं विकसित भारताचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर शून्य गरिबीपासून अन्नसुरक्षेपर्यंतच्या सर्व उद्दिष्टाच्या दिशेनं वेगवान वाटचाल केली पाहिजे. त्यासाठीची भरीव तरतूद अर्थसंकल्पात असली पाहिजे. अन्न, पेट्रोल आणि खतं यावरील सबसिडी कमी होणं याचाच अर्थ महागाई वाढणं असल्याचं डॉक्टर कांबळे यांनी सांगितलं. तर कोणताही अर्थसंकल्प समाजकारण, राजकारण आणि मानसशास्त्राशी निगडीत असतो. सवंग लोकप्रियतेपोटी अनुत्पादक खर्च वाढवत नेला तर कर्जाचा डोंगर निर्माण होतो. शेती, उद्योग, आरोग्य, शिक्षण अशा मूलभूत क्षेत्राचा विकास तर वाढला पाहिजे. राज्याच्या अर्थसंकल्पातून तो प्रतीत झाला पाहिजे, असं प्राध्यापक डॉक्टर संजय ठिगळे यांनी सांगितलं. तर आभासी घोषणामुळे विषमता वाढत आहे, असं प्राध्यापक डॉक्टर त्रिशला कदम यांनी सांगितलं. यावेळी अर्थशास्त्राचे प्राध्यापक आणि विविध मान्यवर उपस्थित होते.